नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? मजा असायला पाहिजे. सो आम्ही चाललो खारघरला, तर बघू कसं काय होतं त्या खारघरला जायचे. खारघरला थोडा काम आहे, तो तुम्हाला पुढं नक्कीच समजेल काय आहे त्या. तर चला, ब्लॉगमध्ये आपल्या कंटिन्यू राहा. चला, बस झालं, चल. तर चला, आम्ही दोघं आता चाललो खारघरला. चला, आता कसं काय होतं तर नक्कीच ब्लॉगमध्ये समजेल तुम्हाला, कंटिन्यू राहा. बस झालं, चल. केस वरती ठेवतो आणि टोपी घालतो बा. तर गाईज, चला, गाडी लावली इथं, आता जाऊ नाश्ता करायला, डोसा खायला जाऊ. गाईज, चला, डोसा खाऊ आणि निघू लगेच. चला, बोललेला आपण पाण्याची बॉटल घेता प्यायला. चला जाऊ. काय चिंगम घेतलं? 60 ना? मोठे आहेत का बारके आहेत? हा, ते. तर चला गाईज. पाऊस आले आणि छत्री पण आम्ही विसरलो.
बॅटरी गेला ना.
चिंगम घेतले. हो बघ.
अरे.
काय रे? तर बघ, अख्खी लाईन भरले.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust.
तर गाईज, चला, पोचलो आम्ही कॅफेवर आलेलो आहो.
कॅफेचं काम चालू आहे.
कॅफेचं काम चालू आहे अजून. मेघराज आहे इथेच. तर चला, पोचलो फायनली. तिथं मेघराज आहे. कॅफेचं काम चालू आहे अजून. किचन झाले अर्धा. काहीच ओपनिंग होईल तेव्हा पण एक ब्लॉग काढू आपण, तेव्हा पण तुम्हाला दाखवू. तर चला, आता वरती जाऊन दाखवतो तुम्हाला किचन व्ह्यू, खालचा नंतर दाखवतो. तर बघा, असं आहे कॅफे the हायडआउट. आता अजून वरचं काम झालं ना जास्त.
तरी किती अजून टाइम जाईल? 10 दिवसानंतर अजून एक या कॅफेचा ब्लॉग काढू आपण. चला आता काय किचन दाखवतो तुम्हाला. तर बघा किचन. मेनू कार्ड बनवायला आलो गाईज. पाऊस पडतो जाम बाहेर. हे बघा नमुना आपला.
बात तो सही है.
हमसे ले लो ना, रेट भी तो ले लो, बना के दे दो बस. प्राइस द्यावं लगेच त्याला.
तोपर्यंत तू लिस्ट म्हणून घे.
झाले असते.
अरे आपलं आपण गावाला गेलो कसं आवर पैसे गाडी करून जावं असं मनाशी येतं ना. नवरी आणा.
लॅपटॉप बघायला आल्या होता इथं. खूप जाम झाले असतं. कॉफी झालेला आहे आपला. तो कुठे?
बिना शुगरची होती का?
शुगर वाला कौन सा? बिना शुगर वाला? हाँ, एक शुगर नहीं डालने बोला था एक में, तो एक कर दो चेंज.
ये क्या हो गया?
बिना शुगर के चाहिए.
जिम वाला.
बघा, कॉफी पिऊन झालेली आहे आता. हे दोघं इथे आहेत. चावी माझ्या के त्या दोघांना पण भिजवीन. जवळ आलं की लगेच. आता पहिले उघडून ठेवतो. आता येतीलच ना. वाव, एक नंबर. तिथं दिसलेलं आता शूट करायला नाही भेटले आपल्याला खारघरला. सो गाईज, तर आता आम्ही फ्रेश होऊन आलेलो हॉटेलला. हे बघा, पार्सल न्यायचे घरी. तर चला, पार्सल न्यावं घरी. तर चला, आता बघू. टेंबोडेवाल्या हॉटेलला. आता इथून न्यावं घरी पार्सल. चला.
प्रथम इथं देता आता ऑर्डर. ऑर्डर देऊन आणि निघू लगे शबरीला, कारण एक माणूस व्हेज आज, तर व्हेज शबरीला जायचे आणायला. तर चला आता शबरी निघल के गेले नाही आणि केली टच इथं स्कूटीला.
कोणी?
त्यानी ती नुंगूत मगाशा या.
मी निघाली की.
नाही आणि
मागं कोण होतं?
यू.
स्कूटी पुरं येते की?
होईल टच.
मी करीन.
घ्या पुरा. कमी ट्रॉफिक आहे. मागं पण जायचे. जाम ट्रॅफिक होती. आता ऑर्डर शबरीशी घेतली. आता दिसल तर काय होतं त्या साऊंड तर दिसत होतं मोठं, त्याच्या पुढं काय होतं त्या नव्हतं दिसत. तर बघू आता काय आहे त्या पुढे. इथून इथं याच रस्त्याने येत असेल. पे करतो. काहीच आता ऑर्डर घेतलेली आहे, आता डायरेक्ट घरी. काहीच तर आता जेवून आलो आम्ही. चालाला असाच बघा सायराज आणि मी आहो. बोलता ये बोलता जाऊ बोलता असाच चालाला. तर आता आलो पुलाव बघा, आलो पडग्या. तर आता इथं बसू जरासा आणि निघू लगे घरी. इकडं बघ. तर मित्रांनो, मी ब्लॉग इथंच एंड करतो आणि भेटू परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर आपला नक्कीच सबस्क्राईब आणि लाईक करा. तर चला भेटू परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.